नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपल्या शेती व्यवसायामध्ये विविध पद्धतीने शेती संबंधित विविध घटकांकरिता त्याचबरोबर ती शेतीपूरक व्यवसाय करता म्हणून आपल्याला रोजगार निर्मिती करण्याची खूप मोठी संधी आहे आणि काळानुरूप ते गरजेचं देखील आहे. आजच्या भागामध्ये आपण ह्याच संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय शेती आधारित कौशल्य रोजगार निर्मिती आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता या कार्यक्रमात आपण आमंत्रित केलेला आहे सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील शेटफळ येथील शाश्वत शेती विकास मिशनचे मुख्य सल्लागार डॉक्टर सतीश कुमार कारंडे. नमस्कार सर, आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार.
मुळातच सर, रोजगार निर्मिती हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे आणि त्यातही ग्रामीण भागातील आपल्या कृषी क्षेत्रातील जी काही रोजगाराची आत्ताची सद्यस्थिती आहे ती काय आहे?
पूर्ण जगभरामध्येच औद्योगिक क्रांती झाली, त्याच्यानंतर IT क्षेत्रात क्रांती झाली. असं सर्व असतानाही जगभरात आजही शेतीमध्ये सगळ्यात जास्त मनुष्यबळ कार्यरत आहे. म्हणजे शेती क्षेत्र हे रोजगार उपलब्धतेच्या दृष्टीनं अव्वल क्रमांकावर आहे आणि भारत हा जगामध्ये एक नंबरवर आहे की ज्याच्यामध्ये मोठं मनुष्यबळ हे शेती व्यवसायात आहे. असं असतानाही आजचं आपण महाराष्ट्रातल्या एखाद्या गावाचं चित्र जर बघितलं तर आपल्याला असं लक्षात येतं की एका बाजूला मजूर टंचाई आहे, वर्षातले काही महिने मजूर टंचाई असते. दुसऱ्या बाजूला त्याच गावामध्ये सुशिक्षित बेरोजगार युवा वर्गसुद्धा मोठ्या प्रमाणावर असतो आणि हा मोठा पेच आहे आपल्याकडे. म्हणजे एकूण ग्रामीण भागातले जे रोजगार आहेत महिलांसाठीचे, त्याच्यापैकी 80% महिला ह्या शेती क्षेत्रात आहेत, जवळपास 60% पुरुष हे शेती क्षेत्रात आहेत. आणि मग युवा वर्ग जो आहे तो नोकरीच्या शोधात आहे, आणि शेतकरी हा मजूर टंचाईने थोडा समस्याग्रस्त, असा हा पेच आहे एकंदरीत आपल्या रोजगाराच्या अनुषंगाने.
अच्छा. आणि बऱ्याच वेळेला कोरडवाहू शेती करणारा जो काही शेतकरी आहे अशा शेतकरीला हंगामी मजूर म्हणून देखील संबोधलं जातं. तर ही नेमकं जे काही एक संकल्पना आहे, हे संबोधन आहे, याबद्दल सांगावं.
एकूण शेतकऱ्यापैकी 82% शेतकरी हे कोरडवाहू शेतकरी आहेत. कोरडवाहू म्हणजे जे पावसावर आधारित शेती करतात. पावसाचे कमी प्रमाण, पावसामधला खंड किंवा पावसाला उशिराने सुरुवात होणं, अशा कारणामुळे त्यांची शेती व्यवस्था धोक्यात येते. आणि हंगामी शेती करत असल्यामुळे इतर वेळी त्यांना उपजीविकेसाठी काही रोजगार करावा लागतो. आता कोरडवाहू शेतकरी म्हणजे हंगामी मजूर किंवा शेतमजूर म्हणताना आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ऊस तोडणीसाठी जे मराठवाड्यातून कामगार येतात ते काही सर्वजण भूमिहीन शेतमजूर नसतात, ते शेतकरी असतात. पण ते जे पीक घेतात त्याच्यामध्ये त्यांचा वर्षभराचा चरितार्थ चालणं शक्य नसतं, त्यामुळे ते ऊस तोडणीला येतात. दुसऱ्या बाजूला मागच्याच वर्षीचं उदाहरण आहे की जून अखेरपर्यंत पाऊस नाही झाला आणि मराठवाड्यातल्या अनेक गावातून शेतकरी पुणे किंवा मुंबई किंवा शेतकऱ्यांची मुलं पुणे किंवा मुंबईमध्ये असंघटित क्षेत्रात काम करण्यासाठी येतात. म्हणजे हॉटेलमध्ये असेल किंवा रिक्षा चालवून असेल, अशा ह्याच्यामध्ये. म्हणजे हे सर्वजण शेती असणारे शेतकरी आहेत, पण शेतीमध्ये उपजीविका होत नसल्यामुळं त्यांना हंगामी स्वरूपामध्ये काम करावं लागतं. आणि हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर असे घटना वारंवार वाढणार आहेत की तुमची पावसावर आधारित शेती धोक्यात येणार, म्हणजे तुमचं रोजगार धोक्यात येणार आणि त्यामुळे तुम्हाला स्थलांतराशिवाय पर्याय नाही.
बिगर शेती उपलब्धता, रोजगार उपलब्धता जी आहे ही एक मोठी समस्या देखील असू शकते. तर हे नेमकं काय आहे सर?
शेतीला पूरक पाऊस नसल्यामुळं शेती व्यवस्था धोक्यात आली की शेतीपूरक उद्योग व्यवसायसुद्धा अडचणीतच येतात. म्हणजे पूर्ण आर्थिक गणितच त्याचं बिघडतं आणि मग आपल्याकडे पर्याय राहतो बिगर शेती व्यवसाय. मग एखादं गाव किंवा थोडं बऱ्यापैकी मोठं गाव किंवा थोडं निमशहरी जर भाग बघितला आपण तर तिथं बिगर शेती व्यवसायाच्या संधीसुद्धा फार कमी आहेत. म्हणजे त्यांना शेतीच्या बाहेर पडून रोजगार करायचा तर मग जिल्हा स्तरावर कुठं MIDC असेल तर त्याच्यामध्ये अर्धवेळ काम करायचं किंवा मोठ्या शहरामध्ये असंघटित क्षेत्रात काम करायचं, अशा पद्धतीनं काम राहतं. आणि ग्रामीण भागात जर बघितलं तर बिगर शेती रोजगार उपलब्धता म्हणजे नोकरी आणि ती फारच कमी लोकांना असती आणि बाकीचे छोटे मोठे उद्योग व्यवसाय ह्याच्या व्यतिरिक्त त्या संधी फार कमी आहेत. आणि ह्या सगळ्याचा परिणाम असा होतो की शेती पिकत नाही, नोकरी मिळणं कठीण होतं आणि बिगर शेती व्यवसायात संधी करायची असेल तर तुम्हाला मोठ्या शहरात जावं लागतं आणि मग मोठ्या शहरामध्ये जाऊन तिथं लगेच स्थिर होणं किंवा थोडं प्रतिष्ठित जीवन जगणं थोडं कठीणच राहतं.
नक्कीच.
त्यामुळं बिगर शेती व्यवसायाच्या सुद्धा आपण थोड्या मर्यादा ओळखल्या पाहिजेत. आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळं त्या क्षेत्रातले तज्ज्ञ असं सांगतात की जे मोठे मोठे उद्योग आहेत त्याच्यातल्या सुद्धा नोकऱ्या कमी होणार आहेत. तर हे सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्याला शेती क्षेत्रातल्या रोजगार संधी असा थोडा विचार करून पुढं जावं लागेल.
शेतकरी मुलांना मुली मिळत नाहीत किंवा लग्न करणं ही खूप मोठी समस्या झालेली आहे आणि आपण देखील दरम्यानच्या काळामध्ये या संबंधित लेख लिहिला होता, आपण या संबंधित कार्य करता, तर मुळातच हा नेमका अनुभव काय आहे सर?
हो, ही समस्याची सुरुवात मागील 15 वर्षापासून सुरू आहे. सुरुवातीला याच्यावर थोडी फार गांभीर्यपूर्ण चर्चा होत नव्हती, पण आता गावोगावी याच्यावर फार गांभीर्याने चर्चा होती. त्याची कारण असं की त्याला अनेक पैलू आहेत, म्हणजे अनेक सामाजिक प्रश्न त्याच्यातून तयार होऊ शकतात. आता शेतकरी नवरा नको आहे असं मुली का म्हणत असाव्यात, त्याचे अनेक कारणं देता येतील. त्याच्यातलं पहिलं महत्त्वाचं कारण असं आहे की नोकरीमध्ये जी उत्पन्न स्थिरता आणि सातत्य असतं, म्हणजे सातत्याने आणि स्थिर तुम्हाला काही उत्पन्न मिळतं, प्रत्येक महिन्याला काही मला काहीतरी उत्पन्न आहे आणि त्याच्यावर आधारित मला माझं नियोजन करता येतं. शेती हा व्यवसाय प्रचंड जोखमीचा आणि बेभरवशाचा झाल्यामुळं ती उत्पन्न सातत्य किंवा स्थिरता नाही. त्यामुळं असा जोखमीच्या व्यवसायात पडण्याची एक न पडण्याची एक संधी मुलींना शेतकरी नवरा न निवडण्यातून मिळू शकते. त्यामुळे त्यांचा आटास असतो की नोकरदार नवरा असावा. दुसरं त्याला एक कारण आहे की ज्याच्यावर फारशी चर्चा झाली नाही, की शेती व्यवसायामध्ये महिलांचं योगदान मोठं आहे आणि महिलांचं काबाड कष्टसुद्धा शेतीतलं कमी होत नाही. म्हणजे शेतीतलं काबाड कष्ट कमी होईल असं संशोधनसुद्धा थोडं कमीच आहे. आणि प्रचंड काबाड कष्ट, प्रचंड जोखीम आणि त्या दृष्टीनं थोडी प्रतिष्ठा कमी, अशा ह्याच्यामुळं सुद्धा मुलींना ते जीवन नको असतं. म्हणजे त्यांनी त्यांच्या आईचं काकूंचं ते बघितलेलं असतं आणि त्याच्यात का पडावं असा त्यांचा तो प्रश्न आहे आणि त्याच्यात फार गैर आहे असं मला वाटत नाही. तिसरं महत्त्वाचं एक कारण आहे की शेती व्यवसायाची प्रतिष्ठासुद्धा थोडी कमी होती. तसं पाहायला गेलं तर शेती व्यवसाय हा नवनिर्मितीचा व्यवसाय आहे, नवनिर्मितीचा आनंद देणारा व्यवसाय आहे. शेतकरी असणं म्हणजे त्याला बऱ्याच गोष्टीचं विज्ञान माहीत असणं असं असतं आणि तो त्याच्यातला तज्ज्ञच असतो. असं असतानासुद्धा जी नोकरीमध्ये जी प्रतिष्ठा आहे ती थोडी शेतीमध्ये वाटत नाही. ती का वाटत नाही, ती वाटण्यासाठी काय करायला पाहिजे हा स्वतंत्र चर्चेचा विषय आहे. पण सध्या परिस्थिती तशी आहे की शेतकरी असणं म्हणजे फार प्रतिष्ठेचं असणं असं वाटत नाही आणि याचा परिणाम म्हणून मुलींना शेतकरी नवरा नको असतो आणि त्याचे अनेक सामाजिक प्रश्न तयार होतील. आपल्याला त्याच्याकडं वेळीच लक्ष द्यायला पाहिजे. आणि शेती व्यवसायामध्ये जगभरातला जर आपण अभ्यास केला तर शेती व्यवसायामध्ये अनेक वेगवेगळ्या संधी आहेत की ज्याच्यातून तुम्हाला प्रतिष्ठा, सातत्यपूर्ण उत्पादन, उत्पन्न हे साध्य होऊ शकतं.
अच्छा.
त्याच्याकडे थोडं आपण त्याच्यावर काम झालं पाहिजे.
व्यवसाय संबंधित आपल्याला अनेक रोजगार निर्मिती होऊ शकते, तर मग एक उपाय सुचवण्याच्या दृष्टिकोनातून म्हणून आपण काय सांगाल?
उपायामध्ये तीन स्तर आपल्याला करावे लागतील की पहिलं, शेतकऱ्यांना रिलीफ मिळेल अशा पद्धतीची धोरणं आखणं. आत्ता जी अरिष्ट आहेत, हवामान बदल, बाजारभाव. दुसरं, त्याच्यामध्ये काही सुधारणा कराव्या लागतील ज्याला आपण रिफॉर्म म्हणतो, आणि काही क्रांतिकारक बदल करावे लागतात. हे तिन्ही टप्पे साध्य होईपर्यंत आपल्याला शेती क्षेत्राचा समग्र विचार करावा लागेल. म्हणजे शेतीमध्ये रोजगार संधी कशा आहेत तर त्याचे इनपुट आहेत, म्हणजे पीक संरक्षण, पीक पोषण पासून ते तुमचं काढणी पश्चात तंत्रज्ञानापर्यंत त्याच्यामध्ये अनेक रोजगार संधी उपलब्ध होऊ शकतात आणि जगभरामध्ये याच्यावर काम सुरू आहे. दुसऱ्या बाजूला जगभरामध्ये तज्ज्ञ असं सांगतात की 2050 पर्यंत एकंदरीत उपलब्ध जे रोजगार आहेत त्याच्यातले जवळपास 25% जास्त रोजगार हे ग्रीन कॉलर जॉब म्हणून असतील आणि ते करावे लागतील, ते अपरिहार्यता असेल, त्या पद्धतीचे रोजगार असणार आहेत आणि त्या दृष्टीनं धोरणं तयार करावी लागतील, म्हणजे धोरण अपरिहार्यता आहे.
आपल्याला शेती व्यवसायामध्येच एकात्मिक शेती करणं हा एक उत्तम पर्याय असू शकतो का?
उत्पन्न सातत्य आणि उत्पन्न स्थिरता. नोकरीत काय आहे? उत्पन्न सातत्य आहे आणि उत्पन्न स्थिरतासुद्धा आहे आणि थोडी वाढसुद्धा आहे. शेतीमध्ये ते नाही. त्यामुळं ते शेतीमध्ये का नाही तर त्याला अनेक कारणं आहेत, त्याची एक स्वतंत्र चर्चा होऊ शकते. पण आपल्याला एकात्मिक शेती पद्धती किंवा प्रारूप असं निवडावं लागेल की ज्याच्यामध्ये तुमचे उत्पन्नाचे जे स्रोत आहेत ते अनेक असणार आहेत, म्हणजे डायव्हर्सिफाईड असेल. म्हणजे तुम्हाला शेळीपालन, पशुपालन, कुक्कुटपालन, थोडं फळबागा, थोडी धान्याची शेती, फुलांची शेती, अशा सगळे उत्पन्नाचे स्रोत तयार करून त्याचं एकात्मिक पद्धतीने व्यवस्थापन करणं आणि त्याच्यातून उत्पन्न स्थिरता साध्य करणं आवश्यक आहे. म्हणजे आपण बघतो की बऱ्याच वेळा दुष्काळ पडतात, अतिवृष्टी होती, पण काही ग्रामीण भागातले काही कुटुंब जे आहेत त्यांना स्थलांतर करावं लागत नाही. त्याचा जर थोडा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येते की त्यांना शेतीपूरक असं एकात्मिक शेती प्रारूप म्हणजे त्यांच्याकडे थोड्या जनावर असतील, दुधाळ, काही शेळीपालन असेल की ज्याच्यातून त्यांना चरितार्थ चालेल एवढं उत्पन्न मिळतं. त्याच्या उलट जर समजा एकच पीक आहे, मी एकच पीक सोयाबीन घेतले आणि कापूस घेतलाय, ते किडीमुळे किंवा बाजारभावामुळे किंवा बदलत्या हवामानामुळे ते जर वाया गेलं, त्याचं उत्पादन नाही मिळालं तर माझ्याकडे पर्यायच नाही राहत. म्हणजे माझा पूर्ण तो हंगाम वाया जातो आणि मला उपजीविका कशी करायची हा प्रश्न राहतो. तर अशा सगळ्या ह्याच्यामध्ये ही एकात्मिक शेती पद्धती अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्या त्या एकात्मिक शेती पद्धतीच्या प्रत्येक साखळीमध्ये अनेक रोजगार निर्मिती होऊ शकतात.
अच्छा, आपण मगाशी उल्लेख केलात की ग्रीन कॉलर जॉब आपल्याला या शेती क्षेत्रामध्ये निर्माण करता येऊ शकतात, करण्याची गरज आहे. तर मुळातच हे ग्रीन कॉलर जॉब म्हणजे नेमकं काय?
ग्रीन कॉलर जॉब म्हणजे अगदी साध्या सोप्या भाषेत सांगायचं तर पर्यावरणपूरक, पर्यावरणाशी निगडीत, पर्यावरणाला संवर्धन करणारे आणि तुमचं जे उत्पन्न उत्पादन आहे त्याला बळकट करणारे जे जॉब असतील ते ग्रीन कॉलर जॉब असतील. म्हणजे पर्यावरणाचे म्हणजे नैसर्गिक संसाधनाचा कार्यक्षम वापर, म्हणजे शेतीतला ग्रीन कॉलर जॉब काय असेल की नैसर्गिक संसाधनाचा कार्यक्षम वापर, मग ते पाणी असेल, माती असेल किंवा सूर्यप्रकाश असेल, ह्याचा कार्यक्षम वापर करणं किंवा मित्रकिडी जोपासून शत्रुकिडींचा नायनाट करणं असेल, अशा अनुषंगाने अनेक ग्रीन कॉलर जॉब असतील. जगभरामध्ये जी चर्चा हवामान बदल आणि याच्या अनुषंगाने सुरू आहे त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की आपलं जे विकासाचं सध्याचं प्रारूप आहे हे हवामान बदलाला कारण ठरते, अनेक प्रकारचे प्रदूषण त्याच्यामुळे तयार होतं. तर आपल्याला ग्रीन कॉलर जॉब निर्मिती करून त्याच्यावर काही मर्यादा आणता येतील. आणि तशाच प्रकारे ग्रामीण भागामध्ये आणि शेतीमध्ये म्हणजे शाश्वत शेती करणं हाच मुळात ग्रीन कॉलर जॉबच आपण त्याला म्हणू शकतो. तर कार्यक्षम वापर, संसाधनाचा कार्यक्षम वापर, एकात्मिक कीड व्यवस्थापन अशा अनेक प्रकारे ते जॉब असणार आहेत आणि त्याची गरजही असणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांनासुद्धा तशा सेवा पुरवठादारांची गरज असणार आहे की म्हणजे एखादा शेतकरी म्हणाला की मी टोमॅटो लावले आणि मला एकात्मिक कीड व्यवस्थापन करायचं आहे, तर तसा जॉब तिथं असेल. किंवा एखादी जमीन क्षारपड झालेली आहे किंवा जमीन पोत कमी झालेला आहे, ते व्यवस्थित करायचे आहे. तसे सुद्धा जॉब असणार आहेत.
नक्कीच.
हां, तसे सुद्धा
म्हणजे एकूणच शेती व्यवस्थापनातील विविध टप्प्यानुसार आपल्याला रोजगार निर्मिती करता येऊ शकते.
करता येऊ शकतो.
पण आपण उल्लेख केल्याप्रमाणे मुळातच ग्रीन कॉलर जॉब जर आपल्याला समजा त्याचा वाव आहे आणि गरजही आहे, पण ते करत असताना त्याला काही धोरण आखणं देखील गरजेचं आहे. तर हे धोरण आपण नेमकं काय असायला हवं?
पहिली तर गोष्ट, धोरण तयार करताना आपल्याला पूर्ण ग्रामीण व्यवस्था याचा समग्र विचार करावा लागेल. ते समग्र विचारावर आधारित धोरण असेल. त्याच्यामध्ये अन्न सुरक्षा असेल, पोषण सुरक्षा असेल, उत्पादन उत्पन्न सातत्य असेल, स्थिरता असेल आणि तुमचं शैक्षणिक धोरणसुद्धा त्याच्याशी निगडीत असेल. म्हणजे आज आपण गावाकडे बघितलं तर पदवीधर झालेल्या 100पैकी 5-6 मुलांनासुद्धा नोकरी मिळत नाहीत. आणि मग मी पदवीधर होतो आणि माझ्या हाती काही कौशल्य नसतात आणि मग मी नोकरीच्या शर्यतीत उतरतो. मला मिळू शकते किंवा मिळूही शकत नाही. मिळू शकत नाही अशांची संख्या मोठी असती, मिळणाऱ्यांची संख्या कमी असते. तर आपल्याला याचं समग्र धोरण बनवताना तो मुलगा पदवीधर होतोय किंवा काय होतंय तर त्याच्याकडे plan A, plan B, plan C, म्हणजे नोकरी नाही मिळाली तर माझ्याकडे हे कौशल्य आहे, मी माझ्या गावामध्ये, मी माझ्या पंचक्रोशीमध्ये राहून चांगलं प्रतिष्ठित आणि चांगल्या उत्पन्न मिळवू शकतो, अशा पद्धतीचं समग्र विचारावर आधारित ते धोरण पाहिजे. आणि त्या धोरणामध्ये जिल्ह्यांची वैशिष्ट्ये जपतसुद्धा ते धोरण आखलं पाहिजे. म्हणजे ते धोरण इतकं विकेंद्रित स्वरूपात असायला पाहिजे.
अच्छा. मुळातच आपण म्हणल्याप्रमाणे शेती व्यवस्थापनातले विविध टप्पे असतील, जमीन सुपीकता आहे, सुधारणा आहे, पीक संरक्षण आहे आणि पीकच्या संबंधित आपल्याला ज्या वेळेला काही फवारणी असतील किंवा त्याचं व्यवस्थापन असेल, अशा वेगवेगळ्या टप्प्यावरती आपल्याला काय रोजगार निर्मिती करता येऊ शकते?
शेतीतला जो खर्च आहे त्याचं मुख्य खर्च वाढण्याचं मुख्य कारण की कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव. कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याचं एक महत्त्वाचं कारण हवामान बदल हे आहे. मग आता पीक संरक्षण आता शेतकरी कसं करतो की जो काही सल्ला असेल त्याला मिळत असेल त्या पद्धतीनं फवारणी करणं. पण पीक संरक्षण च्या अनुषंगाने शेतकऱ्याचे अनुभव काय आहेत की पूर्वी जे एक फवारणीमध्ये कीटकनाशकाच्या एक फवारणीमध्ये जे किडीचा नायनाट व्हायचा त्याच्यासाठी आता 3-4 करावे लागतील. म्हणजे ह्याच्यामध्ये काय आहे की 3-4 करावं लागणं, ह्याच्यामध्ये आपल्या ॲग्रो इकोसिस्टममध्ये कुठंतरी बिघाड झालेला आहे आणि तो बिघाड दुरुस्ती करणं हा एक रोजगाराची संधी असेल.
अच्छा.
एकात्मिक कीड व्यवस्थापन करणं म्हणजे त्याच्यामध्ये पिकांचा फेरपालट करून कीड व्यवस्थापन करणं, सापळा पिकांची लागवड करणं, त्याच्यानंतर कामगंध सापळे, मित्र कीटकांचा वावर वाढण्यासाठीचे काही त्यांना आकर्षित करणारी पिकांची लागवड करणं, अशा अनेक पद्धतीनं त्याचं एकात्मिक कीड व्यवस्थापन करू शकतो. म्हणजे त्याचं संशोधन उपलब्ध आहे की टोमॅटोमध्ये तुम्ही अनेक पद्धतीनं अशा एकात्मिक पद्धतीने कीड व्यवस्थापन करू शकतो. तर हे करण्यासाठी तज्ज्ञ हवा आहे, शेतकऱ्यांना त्या पद्धतीनं सल्ला हवा आहे. किंवा कधी कधी असंही होतं पहा की किडीचे आर्थिक नुकसानीची पातळी शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही आणि शेतकरी अगतिक होऊन अगदी 1% एखाद्या दुसऱ्या झाडावर त्याच्या पिकावर जरी कीड असेल तर तो लगेच फवारतो. पण किडीची आर्थिक नुकसानीची पातळी तपासणं, ती तपासून घेणं हा सुद्धा एक महत्त्वाचा जॉब असू शकतो. आणि त्या पद्धतीनं सुद्धा त्याच्यात अनेक, तसंच जमिनीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा आहे, पीक पोषण आणि जमीन सुधारणा ते एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणजे जमिनीची सुपीकता आणि पीक पोषण, पीक पद्धतीतून जमीन सुपीकता कशी वाढवायची आणि जमीन सुपीकतेतून पिकाचं उत्पादन कसं वाढवायचं, याच्यात तज्ज्ञ, अशा पद्धतीच्या तज्ज्ञांची गरज आहे आणि ती तसं व्हायलाच पाहिजे, नाहीतर मग तुमचा शेतीतला खर्च वाढेल.
एक क्वेश्चन. अगदी अगदी.
आणि अनेक महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यात आपण पाहतो की जमिनी बिघडलेल्या आहेत. पूर्वी ज्या पिकांसाठी तो भाग प्रसिद्ध होता त्या भागात ती पिकं आता येत नाहीत का, त्याचं महत्त्वाचं कारण कीड रोगाचा प्रादुर्भाव असा.
ज्यावेळेला रोजगार निर्मितीसारखा एक महत्त्वाचा घटक आपण विचार करतोय, तर शैक्षणिक धोरण जे आहे, नवीन शैक्षणिक धोरण आहे, तर या शैक्षणिक धोरणाबरोबर ती आपल्याला या रोजगार निर्मितीचं काही सांगड घालता येऊ शकते का?
नवीन शैक्षणिक धोरणामध्ये एक खूप छान बदल असा झालेला आहे की पूर्वी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं की तेच फक्त शिकायचं आणि डिग्री घ्यायची असं. आता मी इंजिनिअरिंगच्या याला घेतलं तर मला इतरही शेतीशी निगडीत काही कोर्सेस करू शकतो, मी पर्यावरणाशी निगडीत करू शकतो. तर ही संधी आहे, म्हणजे त्याच्यात तेवढी लवचिकता ठेवलेली आहे नवीन शैक्षणिक धोरणामध्ये. त्याच्यामध्ये त्या शिकणाऱ्याला संधीची विविधता साध्य होण्यासाठी, म्हणजे त्याला त्याचा अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर संधी पण विविध पद्धतीने मिळण्यासाठी तेवढं त्याच्यात मिश्रणाचा सुद्धा वाव ठेवलेला आहे. म्हणजे तो एकाच वेळेस अनेक संधीसाठी सुद्धा शिकू शकतो. तर याच्यामध्ये काय करावं लागेल आपल्याला की नवीन शैक्षणिक धोरण, ग्रामीण विकास, शेतीचा विकास, शेतकऱ्यांचं शेतकरी कल्याण आणि शेतकऱ्यांच्या पुढच्या पिढींचे रोजगार असा सगळ्याचा विचार करून नवीन शैक्षणिक धोरणामध्ये ग्रामीण भागातील रोजगार वाढ किंवा ग्रीन कॉलर जॉब निर्मिती अशा पद्धतीचं नक्कीच त्याच्यामध्ये बदल करता येऊ शकतो आणि तो केला पाहिजे.
MKCLचं जे एक नॅशनल फाउंडेशन आहे त्यांच्या माध्यमातून संजीवक स्वावलंबी प्रकल्प जो आहे तो नेमका प्रकल्प काय आहे?
MKCL knowledge फाउंडेशनचा संजीवक स्वावलंबी शेती प्रकल्प मागील 3 वर्षापासून सोलापूर जिल्ह्यात सुरू आहे. ह्या प्रकल्पाची कल्पना ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ विवेक सावंत यांनी मांडलेली आहे. त्याचं एका वाक्यात असं हे आहे की कमी खर्च, कमी ताण, कमी जोखमीची शेती करणं आणि उपजीविकेसाठी पंचक्रोशीच्या बाहेर जाऊन शहरात राहावं लागू नये अशा पद्धतीनं शेतीची रचना करणं. म्हणजे अगदी थोडक्यात समजण्यासाठी सोपं म्हणून चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याला किंवा तृतीय श्रेणी सरकारी कर्मचाऱ्याला जेवढं वेतन असतं तेवढं वेतन मिळेल अशा पद्धतीची शेती आणि एकात्मिक शेती पद्धती विकसित करणं असा त्याच्यात उद्देश आहे.
अच्छा,
आणि त्याच्यात सर्व शेतकरी हे 12वी उत्तीर्ण झालेले शेतकरी आहेत आणि जसं आपला अभ्यासक्रम असतो त्या पद्धतीचा तो अभ्यासक्रम आपण केलेला आहे शेतीचा आणि त्या पद्धतीनं ते शेतकरी कार्यरत राहतात आणि आमचे जे 3 वर्षाचे अनुभव आहेत ते उत्साहवर्धक आहेत आणि आम्हाला असं वाटतं की त्याच्यावर पुढं बरंच काम व्हायला पाहिजे आणि उत्पादन आणि उत्पन्न स्थिरता त्याच्यातून मिळू शकेल.
बरं, अच्छा.
त्याला बळकट करण्यासाठी थोडं धोरणाचं पाठबळ असेल तर ते नक्कीच पुढं तो विषय जाईल असं वाटतं.
मुळातच आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने म्हणून आपल्या सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांना, शेतकरी बांधवांना आपण काय संदेश द्याल?
शेती हा व्यवसाय अत्यंत महत्त्वाचा आहे, तो नवनिर्मितीचा आहे, त्याचबरोबर नवीन आव्हानंसुद्धा त्याच्यासमोर आहेत. नवीन आव्हानावर मात करण्यासाठी आपल्याला जगात जी भाषा सुरू आहे, मग आम्ही जसं म्हणलं ग्रीन कॉलर जॉब, त्या भाषेने आपल्याला शेती करावी लागेल, ती भाषा समजून घेऊन आपल्याला शेती करावी लागेल. अन्न सुरक्षा, पोषण सुरक्षा आणि शाश्वत शेती विकास असा एकत्रित विचार करून आपल्याला हे ध्येय गाठायला पाहिजे. आणि शेती हा व्यवसाय अत्यंत प्रतिष्ठेचा आहे आणि त्याची प्रतिष्ठा उंचावण्यासाठी तुम्हाला सातत्याने त्याचं विज्ञान जाणून घ्यावं लागेल आणि ते विज्ञान जाणून घेण्यासाठी तुम्हाला अभ्यास करावा लागेल आणि अभ्यास करून आपण विज्ञान आधारित शेती केली तर ती एकाच वेळेस उत्पादनक्षम असेल, उत्पन्न देणारी असेल आणि आपण शास्त्रज्ञासारखी शेती करत असल्यामुळे ती फायद्याची असेल, प्रतिष्ठा उंचवणारी असेल.
नक्कीच सर, आपले युवा बांधव या ग्रीन कॉलर जॉबचा सकारात्मकतेने विचार करून सामाजिक प्रतिष्ठा असणारा, आर्थिक स्थैर्य असणारा आपल्या या शेती व्यवसायाचा एक सकारात्मक विचार करून आपल्या या व्यवसायाबद्दल विचार करतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूयात. या कार्यक्रमात आपण सहभागी झालात आणि महत्त्वपूर्ण विषयावरती मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.